ज्या गोकुळ वस्ताद तालमीनं अनेक असे हिरे दिलेले आहेत, आज त्याच एका हिऱ्या नात्यामधील जे की हरिश्चंद्र मामा बिराजदार यांच्या मार्गदर्शनाखाली अनेक असे मल्ल झाल्या. दोन हजार तीनचे महाराष्ट्र केसरी pailwan datta gaikwad यांच्याकडे आलोत आम्ही. आजच्या मुलाखतीतनं बरंचसं काही जाणून घेणार आहोत. वस्ताद, प्रथम आपलं आभारी आहोत की आम्ही तुम्ही बहुमूल्य वेळ दिलात आणि दोन हजार तीनची महाराष्ट्र केसरी म्हणून आज तुमची ओळख आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर प्रचंड असे तुमचा चाहता वर्ग आहे. आणि सांगायचं गेलं तर हरिश्चंद्र मामा बिराजदार यांनी अनेक असे मल्ल घडवल्यात, त्यामधील एक आपण आहात, तर काय सांगाल त्यावर?
आमचं नशीब आहे की आम्ही कैलासवासी पैलवान रुस्तम हिंद हरिश्चंद्र बिराजदार मामा या आमच्यासारख्याला गुरु लाभले. ह्याच्यासारखं नशीब मला वाटत नाही महाराष्ट्रात कुणाचं असेल, कारण त्यांनी आम्हाला घडवण्याचं काम हरिश्चंद्र मामा बिराजदार म्हणजे जरी जन्मदाते आमचे आई वडील असतील तर मग आमचे सगळं कर्मदाते जे आहे, जे आम्हाला सगळं आज नावारूपाला आणलं ते हरिश्चंद्र बिराजदार मामा आणि त्यांच्याबरोबर टी सी म्हणून टी सी मनोज म्हणून एक कोच होते आम्हाला गोकुळ वस्ताद, यांच्यामुळं आज आम्ही इथपर्यंत आहे.
हम्म. हम्म. वस्ताद, गोकुळ वस्तादपासून तुम्ही सुरुवात केली. आता बऱ्याच तालमीविषयी बोलायचं झालं तर भरपूर असे त्या तालमीतनं मल्ल घडलेले आहेत, परंतु गोकुळ वस्ताद ही अशी तालीम होती की त्या तालमीनं अनेक असे महाराष्ट्र केसरी दिलेत, अनेक असे मातब्बर पहलवान दिलेत की आज. आणि विशेष म्हणजे ज्या तालमीनं मल्ल दिल्या ते कुठेही मल्ल कमी नाहीत, आपापल्या क्षेत्रामध्ये चांगल्या पदावर आहेत आणि निर्व्यसनी सुसंस्कारित असे पहलवान म्हणून हरिश्चंद्र मामा बिराजदार यांचे जे पट्टे आहेत. तर मामाची शिस्त कशी होती पहलवानासाठी?
बरोबर. मामाची शिस्त अतिशय म्हणजे चांगल्या पद्धतीची शिस्त. स्वतः मामा कधी आयुष्यात त्यांनी साधी तालमीत कोणाला मिस्त्री सुद्धा लावून दिली नाही, म्हणजे एवढं व्यसनापासून दूर राहिलेले व्यक्तिमत्व आणि त्यांचे संस्कार थोडेफार आमच्यावरती झालेले, थोडेफार म्हणण्यापेक्षा शंभर टक्के सगळे मामांचे संस्कार आहेत आमच्यावरती.
हम्म.
मामांनी आम्हाला कसं बोलायचं, कसं जगायचं, कसं वागायचं समाजामध्ये हे आम्हाला त्या काळापासून सांगत आलेले.
हम्म.
त्यांच्या संस्कारामुळे आम्हाला कधी आयुष्यात कधी व्यसनात कधी म्हणजे सवय नाही की कधी बिडी तंबाखू बिंबाखू हे असलं कधी व्यसन आयुष्यात आम्हाला लागलं नाही.
हम्म.
खरंच आम्ही आमचं नशीब समजतो की बिराजदार मामासारखे आम्हाला वस्ताज या ठिकाणी भेटले, तेच आमचं खूप आमचं मोठं नशीब आहे.
हम्म.
आणि त्या बिराजदार मामाच्या हाताखाली आज कमीत कमी सात महाराष्ट्र केसरी असतील, पंचवीस तीस छत्रपती पुरस्कार विजेते असतील, दोन अर्जुन पुरस्कार विजेते, दोन अर्जुन पुरस्कार आहे. आज आमचे दुसरे मार्गदर्शक काका पवार असतील, आज ए सी पी म्हणून राहुल आवारी त्या ठिकाणी तो काम करतोय. म्हणजे हे सर्व श्रेय जातं खऱ्या अर्थानं फक्त आणि फक्त हरिश्चंद्र बिराजदार मामा यांनाच.
नक्कीच. आणि विचार करू शकता तुम्ही, एखाद्या वस्तादाच्या माध्यमातून एवढे मातब्बर पहलवान घडू शकतात. आणि सांगायचं झालं तर कौतुकाची गोष्ट म्हणजे सगळे वेल सेटेड आहेत पहलवान.
वेल सेटल्ड आहेत सगळ्या.
असं काही हे नाही की बाबा एखादा पहलवान कुठेतरी चुकीच्या मार्गाला गेलाय कुठला, असं नाही. त्यामागे वस्तादाचा असणारा संस्कार आहेत.
आणि दोन हजार तीन ला महाराष्ट्र केसरी तुम्ही वस्ताद झाला, त्यावेळेस तुमची बॅच किती होती, म्हणजे तालमीमध्ये मल्ल किती होते?
कमीत कमी ऐंशी ते नव्वद मुलं त्या टायमाला तालमीत होती.
हम्म.
दोन हजारचा जर विषय घेतला तर दोन हजार मला वाटतंय दोन हजारला इथं पुण्यामध्ये अधिवेशन झालं.
हम्म.
त्यावेळेस फक्त आम्हाला एकच मेडल मला वाटतं माझं एक गोल्ड होतं आणि एक बापू तेटेचं होतं. माझं सत्त्याण्णवला गोल्ड होतं आणि बापू तेटे.
हम्म.
आणि दोन हजार एकमध्ये खालच्या गटापासनं म्हणजे जो चोपन्नपासनं तर ओपनपर्यंत सगळी मेडल गोकुळ असतात.
आणि हा.
दोन हजार दोनला पण चोपन्नपासून तर ओपनपर्यंत सगळी बऱ्यापैकी सगळ्या मेडलपैकी सत्तर टक्के मेडल गोकुळ असतात होते प्रत्येक गटामध्ये एक दोन एक दोन मुलं.
हम्म. दोन हजार तीन ला तुम्ही महाराष्ट्र केसरी झाला, म्हणजे मामांचं स्वप्न तुम्ही पूर्ण केलं.
महाराष्ट्र पूर्ण केलं.
परंतु त्या व्यतिरिक्त आणि कोणते पहलवान ज्या त्या वर्षी म्हणजे जे यवतमाळ अधिवेशन झालं आणि कोणकोणते मेडल मिळाले त्या तालमीमध्ये आल्या तुमच्या?
आमच्या तालमीमध्ये सध्या यवतमाळच्या अधिवेशनाला मला वाटतं सात गोल्ड मेडल होते, दोन चार रुपये असे बरेच मेडल प्रत्येक गटात आमची मेडल होते.
हम्म.
पण एका गटात दोन दोन मुलं होते प्रत्येक गटामध्ये.
बर,
तर प्रत्येक गटात एक दोन एक दोन मेडल होते आमचे त्यावेळेस. बाहेर कुठं मेडल मला वाटत नाही चुकून एक दोन तीन मेडल बाहेर गेले असतील गादी मातीवर.
सर्रास तालमीत आल्या तुमच्या.
सरस दोन हजार दोन आणि दोन हजार तीन ते तीन वर्षाचा कालावधी जो होता ना तो खूप म्हणजे जोरात होता आमचा. त्यावेळेस बरेच पैलवान आमचे रवी पाटील असेल, राहुल काळभोर असेल, भरत मेकाले असतील, बरेच पैलवान म्हणजे सगळे मेडलमध्ये. खाली चोपन्नमध्ये अमोल काशीद होता, राहुल आवारे, ती म्हणजे बरीच मुलं होती अशी की बाबा ही सगळ्यांनी मेडल मिळवली होती त्यावेळेस.
वस्ताद दोन हजार तीन ला फायनलची कुस्ती कोणासोबत होती तुमची आणि काय गुणफलक झाला?
दोन हजार तीनला भरत मेकालेची माझी फायनलची कुस्ती होती. फायनलला त्यांनी एक पॉईंट घेतला होता गेल्या गेल्या आणि नंतर मी चार पॉईंट घेतले होते त्याच्यावरती.
हा.
चार एकनी कुस्ती झाली होती आमची फायनलची कुस्ती.
तुम्ही मातीतनं खेळायचा का मॅटवरनं?
मी मातीतनं खेळायचो आणि ते मॅटवरनं खेळत होते.
ते मॅटवरनं आल्या. आणि जवळपास ते तुमचे काय पाच सहा कुस्त्या झाले, हे सर्रास मातबर पहलवान म्हणजे की आपापल्या याच्यामध्ये नामांकित असणारे पहलवान होते.
नामांकित होते.
असे कोणकोणते पहलवान आले म्हणजे जे की तुम्हाला आठवणीत राहतील?
पहिली कुस्ती झाली माझी चंद्रकांत सुळसंघ, तो उपमहाराष्ट्र केसरी झाला आदल्या वर्षी जालन्यामध्ये.
बर. हा.
त्याच्या संघ कुस्ती झाली, ती झाली दहा झिरोनी, मी त्याला दहा झिरोनी हरवलं.
राजू. अरे वा.
त्याच्यानंतर कुस्ती झाली अमृता भोसले संघ.
हा.
आता अमृत मामा मला सिनियरच पाहिलं होते, म्हणजे चांगले पैलवान होते ते, सगळ्यांना महाराष्ट्राला माहीत असेल.
बरोबर.
मग अमृत भोसलेची माझी कुस्ती मला वाटतं त्या काळात चार एकनी काहीतरी ती कुस्ती झाली होती, चार एकनी का चार दोननी, मला असे स्मरणात नाही.
हो. हम्म.
ती कुस्ती मी जिंकलो.
हम्म.
मग त्याच्यानंतर मातीवरची फायनलची कुस्ती चंद्रास निमगिरे आणि माझी झाली, तर मग मी त्याला चित मारलं होतं चंद्रास निमगिरेला पण.
हम्म. हम्म. हम्म.
आणि मग त्याच्यानंतर फायनलची कुस्ती भरत मेकाले आणि माझी कुस्ती त्या टायमाला फायनलला झाली होती.
आता हे जे तुम्ही नाव घेतलं पहलवान, हे सगळे टॉपचे पहलवान आहेत, पहलवान आहेत.
टॉपचे बरोबर आहे ना.
त्यात असं एकही पहलवान नाही की ते ओळखत नाही किंवा त्यांचा हे नाही कुस्ती क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे.
नाही नाही बरोबर, खूप मोठं नाव होतं या सगळ्याच्यात. आणि
पण वस्ताद तुम्हाला असं वाटलं नाही बाबा एवढे मोठे पहलवान आहेत आणि ते टॉपला फॉर्मलाच असणार आहे ती सगळी पहलवान, त्यावेळेस तुम्हाला वाटलं नाही का एवढी मोठी आता लॉट्स पडतोय, आपण बघतोय ते सगळी पहलवान चांगले आहेत, मग आपण कसं यांच्यावर मात करू, त्याच्यावर काय अभ्यास केलेला का?
सगळं होतं, पण माझे त्यावेळेस माझी परिस्थिती चांगली नव्हती. म्हणजे मला डॉक्टरांनी तर अक्षरशः कुस्ती खेळूच नको म्हणलं, माझ्या पायाला लागलं होतं.
बर.
असं सहज आम्ही तालमीत आपली मुलं मुलं चर्चा करत बसायचो, बाबा ह्या वर्षी कोण रेसमध्ये काय काय. मग आपली मुलं चार पाच जण बसली होती त्यावेळेस. मला वाटतं चंद्रास निमगिरे, विजय गावडे ही ती बरीच पोरं त्या एका कोपऱ्यात बसली होती. मग त्यांचं चाललं होतं बाबा कोण फार्मात आहे काय नाही.
हम्म, हम्म.
मग त्यांनी सगळ्यांना गिनतीत धरलं, पण मला गिनतीतच धरलं नव्हतं, का तर माझी परिस्थितीच तशी झाली.
हा, हा. बर बर.
म्हणजे माझी कुस्ती पन्नास किलोच्या मुलासंग प्रॅक्टिसला कुस्ती असायची, त्यांनी पायाला हात लावला की माझा पाय सटकायचा.
हम्म. हम्म. हा.
त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलं होतं तू कुस्ती एक तर ऑपरेशन कर, नाही तर कुस्ती सोडून दे.
हम्म.
आणि एक दोर योगायोग असा की आम्ही ऑपरेशन करायला सामन्याच्या आधी माझ्या महिनाभर अगोदर पायाला लागलं होतं.
हम्म.
मग आम्ही ते केरिंग हॉस्पिटल आहे पुण्यामध्ये, तर त्या पुण्यामध्ये आम्ही हॉस्पिटलमध्ये आम्ही ऑपरेशन करायला चाललो होतो.
हम्म. हम्म.
नेमका रस्ता क्रॉस करताना बिराजदार मामा तिथंच त्या अप्सरा चौकात तिथंच राहत होते मीरा सोसायटीमध्ये.
हम्म. हम्म.
मग नेमकं मामा घरून तालमीत तीन वाजता रोज यायचे दुपारचे.
हम्म. हम्म. हम्म.
मग तालमीत येताना नेमकं रस्ता क्रॉस करताना आम्ही दिसलो.
हम्म.
मामा म्हणले कुठं चाललाय? तर मी सांगितलं आमच्या घरचे वडील होते, चुलते होते बरोबर.
हम्म.
मामांना सांगितलं मामा माझ्याच्याने काही खेळणं होणार नाही, मा पाय खूप दुखते, मला ऑपरेशन करणं गरजेचं आहे.
हम्म. हम्म.
मग त्यावेळेस मामा माझ्याबरोबर आले डॉक्टरच्या तिथं.
हम्म.
डॉक्टरांना विचारलं काय परिस्थिती, डॉक्टर म्हणले एक तर ह्याचं ऑपरेशन करा, नाही तर एक तर कुस्ती थांबवा, दोन्हीपैकी एक काहीतरी करा.
हम्म.
तर मामा म्हणले तुम्ही मला गोळ्या आणि ते आत्ता लिहून द्या, माझं मी पाहतो काय करायचं ते. मग दोन महिने अगोदर मग तेव्हापासून मामाने माझ्या संग एक मुलगा, रोज मुलगा एक असायचा, त्या पायाची मालिश कर, चोळ शेक हे कर, फक्त मला जेवढं जमन हाताचा व्यायाम मा चालू होता, जोर चालू होते.
हम्म. बर.
लढत बारक्या पोरासंग खेळायला गेलं की पाय सटकायचा, पण तरी काय नाही म्हणले मामा तू फक्त करत राहा.
हम्म.
मी इमानदारीने कष्ट करत राहिलो. आणि मग असेच बसले बसले पोरांचे चर्चा झाले गेला कोण रेसमध्ये आहे, तर मला कोणी गिनतीतच धरलं नाही की बाबा हा महाराष्ट्र केसरी होईल म्हणून.
हम्म.
मग मी इकडनं ओरडून सांगितलं अरे माझं पण नाव जरा गिनतीमध्ये की मी आहे महाराष्ट्र केसरी होईल.
हम्म.
जे ते म्हणायचं नाही भाऊ तुमच्या पायाला लागले, तुम्ही कसं काय हे व्हायना असं तसं. शेवटी म्हणलं ठीक आहे बघू, माझं काम करायचं. मी कष्ट केलं त्यावेळेस, खूप मेहनत केली मी, म्हणजे जोर आसन, रस्सी चढणं आसन, बैठक तर मला मारता येत नव्हती, लढत बारक्या संघ पोरा संघ असायचे.
हम्म.
मग नशिबाने मामा त्यावेळेस रेल्वे स्टेशनवर त्या दिवशी सामन्याच्या आधी रेल्वे स्टेशनवर उतारले.
हम्म.
मग मामा म्हणले काहीतरी शंभर टक्के घडणार. म्हणजे ही कधीची गोष्ट आहे, दोन हजार एकची गोष्ट आहे.
दोन हजार एकशे.
दोन हजार एक ची गोष्ट नांदेडच्या अधिवेशनची.
नांदेडच्या.
मग
आणि मला वाटते तिथं त्याच ठिकाणी झाले ना विनोद चौगुले सोबत कुस्ती?
विनोद चौगुले संघ माझी त्या ठिकाणी कुस्ती विनोद चौगुले संघ झाली.
हा हा हा
मग धनराज भुजबळ म्हणून बिराजदार मामा संघ कायम बरोबर असायचा.
हो असतात. हा,
हा, तर भुजबळ आणि मामा बरोबर होते.
सोलापूरचे ना?
हा, ते ह्याचे उस्मानाबादचा धनराज भुजबळ, ते सोलापूरला अक्कलकोटला आता त्याची अकॅडमी आहे तिथं.
हा, नांदेड. हा, ते त्यांची काय अकॅडमी आहे. हा.
मग भुजबळ आणि ते बरोबर असताना मामा म्हणले, मामांचं कसं असायचं, मामा पुढचं ओळखायचं काय होणार काय. मामांच्या स्वागताला तिथं कोणतरी ती स्थानिक माणसं आली, हारबील घेऊन आली.
हम्म
मामा म्हणले दिवस चांगला आहे आज म्हणले, मी आज तुला सांगतो म्हणले काहीतरी दत्तोबा, मला दत्ता कधीच नाही म्हणले, दत्तोबा काय म्हणायचे, दत्तोबा आज काहीतरी गोंधळ घालणार म्हणले, तू बघा म्हणले तुम्ही.
हम्म दत्तोबा. हम्म
मग ते भुजबळणी येऊन मला सांगितलं, त्यांच्या मला म्हणले दत्तोबा मामांनी असं असं मला सांगितलं की दत्तोबा आज काहीतरी ह्या अधिवेशनमध्ये गोंधळ घालणार आहे.
हम्म
आणि झालं तसं.
हम्म
फायनलला विनोद चौगुलेची माझी कुस्ती आली फायनलला, म्हणजे मातीवरती फायनलला.
बर, मातीवरून. हा,
हा, आता मी अगोदर गेलो मैदानामध्ये, तर प्रेक्षकांनी काय ह्याला वाटलं, प्रेक्षकांना वाटलं हा काय बारीकच आहे, ह्यो काहीच करू.
तुमचं वजन किती होतं त्यावेळेस?
माझं वजन होतं पंच्याण्णव किलो वजन होतं, विनोद चौगुलेचं होतं एकशे पस्तीस किलो वजन होतं.
आणि विनोदचा एक, हा, एकशे तीसच्या पुढं. हा
मग मी मैदानात गेलो, कुणी टाळ्या वाजवल्या नाही, काय नाही काय नाही, मी आपला असाच गपचीप मैदान. आणि ज्या वेळेस विनोद चौगुले मैदानात आला, त्याची ती दस्ती असायची, उड्या मारत मैदानात ये हे कर.
हा, बर बर बर.
मग उड्या मारत मैदान आल्यावर जे पब्लिकने टाळ्या वाजवल्या त्याच्यासाठी, म्हणजे खूप टाळ्या वाजवल्या.
हा हा, तब्येत तब्येत बघूनच.
हा, आणि तो आदल्या वर्षीचा महाराष्ट्र केसरी होता.
हा, महाराष्ट्र केसरी.
मग मी आधी विचारच केला होता की काय होईल ती होईल, शेवटी काय पडलो तर काय आपल्याला कोण नावं ठेवणार नाही, मी बारीकच आहे, आणि पाडलं तर आपली हवा खूप होणार आहे.
काय नाही. हा, हो, नाव होणार, हवा होणार. हा,
मग कुस्ती चालू झाली, कुस्ती चालू व्हायवर तीस सेकंदात तर तीन डाव मारले तीस सेकंद मध्ये.
होय, अरे वा. कोण कोणते डाव मारले त्यात?
कुस्ती चालू होतं, पहिल्यांदा दुबी मारली, दुबीवरती तो अर्धा पडला, आणि माझा फेवरेट डाव होता डंकी, दुबी परत दुबी झाल्यावर लगेच डंकी मारली, डंकीत पण तो अर्धाच पडला.
हा, बर. डंकी. हम्म हम्म
आणि मग त्याच्यातनं एक चकमध्ये सापडला मला, आणि मग त्या ठिकाणी चित केलं.
त्यावेळेस कोचिंगला दादूमामा वस्ताद होते काय चौगुले?
मामा त्यांनी अगोदर ते कोचिंग वाजता मी बिराजदार आपला दादू मामाच त्याची वाजताच होते.
हा, त्यांचे वडील. हा,
मग त्यांनी मग पहाटे चार वाजता तिथं जाऊन ते सांगायचे दत्ता असा डाव करतोय, दत्ता तसं, कारण शेवटी मी गाठकी पहिलवानच होतो.
बरोबर.
ज्या वेळेस मी कुस्ती करून बाहेर येईन त्यावेळेसच जिंकलोय असं मला समजायचे, नाही तर तोपर्यंत मी कुणाला पाडीन आणि कुणाकडून पडत कुणाचाच भरोसा नसायचा माझा.
हम्म
त्यामुळं मामा मला पहिले सांगायचे दत्तोबा कुस्ती नीट कर आणि सावकाश कर. म्हणजे त्यांची मला मामाला माहित होतं की ह्यो कुणाला पण पाडू शकतो आणि कुणाकडून पण पडू शकतो.
हम्म
त्या ज्यावेळेस मग हात वर होईल त्यावेळेस जिंकलोय असं मामाला भरोसा वाटायचा.
आता तुमची आणि वस्ताद विनोद चौगुलेंची ही कुस्ती होती, ती कितव्या राऊंडला आलेली कुस्ती?
फायनलला आली मला वाटतं, फायनलला पाचवा पाचवा राऊंड होता तो फायनलचा दोन हजार एकला.
फायनलला आली दोन हजार एक ला. त्यावेळी महाराष्ट्र केसरी कोण झाल्यात?
राहुल काळभोर झाला महाराष्ट्र केसरी त्यावेळेस.
म्हणजे तुम्ही मातीतनं फायनलला आला.
मातीतनं विनोद चौगुलेला मी चित पाडलं आणि राहुल काळभोरची आणि माझी फायनलला कुस्ती झाली महाराष्ट्र केसरी गदेसाठी,
हा, महाराष्ट्र केसरी गदेसाठी. हा, म्हणजे त्या दोन हजार एक चे नांदेडच्या अधिवेशनात तुम्ही उपमहाराष्ट्र केसरी.
उपमहाराष्ट्र केसरी.
हा, आणि राहुल काळभोर हे किती गुणफलक होते दोघांच्या ह्याच्यात?
मला चित मारला राहुलने दीड मिनिटामध्ये. आता शेवटी आम्ही एकाच तालमीत रोज प्रॅक्टिस करतो, हा एकाच तालमीत, एकत्रच एकाच तालमीत गोकुळ वाजता.
दीड मिनिटाला एकाच तालमीत होत आहे त्यावेळी, एकत्र होत आहे तुम्ही तालमीत. त्या तुमच्या डावाचा अभ्यास केला असणार काय त्यांनी?
आता रोजच कुस्ती आमची लढतच रोज व्हायची, त्यामुळे त्याला सगळं माहिती होतं काय कसा डाव करतोय काय होतंय. त्यामुळे काही दीड मिनिटात मला राहुल काळभोरने मला चित मारलं त्या अधिवेशनमध्ये.
हा. मामाने कौतुक कोणाचं केलं, तुमचं केलं का त्यांचं केलं जास्त?
नाही, सगळी जनता म्हणायची कुस्ती ज्यावेळेस विनोद चौगुलेला मारलं ना, म्हणजे फार सगळे पंच जे होते, सगळे प्रेक्षक होते, ते म्हणायचे दत्ता गायकवाडला गदा तुम्ही अशी देऊन टाका.
त्यावेळेस जास्त चर्चा झाली. महाराष्ट्र केसरी हा खेळाय खेळाय
पण शेवटी काय खेळ आहे हा, खेळ भावनेनं म्हणलं नाही कुस्ती होऊ द्या कुणी का होईना. त्याच्यात बिराजदार मामा ह्याच्यामध्ये आमच्यात कधीच दखल घेतली नाही त्या माणसाने की बाबा तू कुणाला कुस्ती दे का तू पड, आयुष्यात कधीच नाही. तुमचं तुम्ही जे काय ठरल ते तुम्ही तुमचं ठरवायचं, माझ्यापर्यंत अजिबात यायचं नाही. तुम्ही तुम्ही ठरवा कुणाला द्यायची का नाही द्यायची, कुस्ती करायची.
पण ते महाराष्ट्र केसरीच्या फायनलच्या कुस्तीपेक्षा त्या त्याच कुस्तीची चर्चा जास्त झाली असणार आहे अधिवेशनात.
चर्चा खूप झाली अख्ख्या महाराष्ट्रभर ही, आणि महाराष्ट्रातली मला वाटत नाही अजूनपर्यंत एवढ्या कमी वेळात एवढी मोठी कुस्ती कुस्ती झालेली आठवत नाही.
नाही नाही
तुम्हाला पण सगळे आता कुस्तीतली सगळे माहिती आहे बारकावे, पण एवढी मोठी कुस्ती तीस सेकंदामध्ये कुस्ती अजूनपर्यंत महाराष्ट्रात ही कुस्ती झालेली नाही कधी.
हो. पण प्रेक्षकांना वाटलं असेल शरीर बलदंड बघून तुम्ही बारीक दिसायला, त्यांना वाटलं असेल की त्यांनी हे केली बाबा विनोद चौगुले हे विजय होऊ शकतील.
बारीक दिसायचं हा, आणि खूप गोंधळ झाला त्या कुस्तीमध्ये. मग कमीत कमी मला वाटतं दीड तासाने त्यावेळेस मला वाटतं तिथं एस आर पीला विश्वासराव नांगरे पाटील म्हणून मला वाटतं तिथं त्यावेळेस मेन होते.
हा हा होते का? हा.
मग त्यांनी संपूर्ण बंदोबस्त दादूमामाने खूप गोंधळ घातला. ते सगळे म्हणायचे त्याला काय द्यायचे तेवढे पॉईंट द्या आणि ही परत कुस्ती लावा.
हम्म हम्म
पण बाळासाहेब लांडगे सगळ्यांनी सांगितलं की नाही, ही कुस्ती चित झालेली आहे, त्यामुळे आम्ही निकाल चितच.
वाद वादग्रस्त झालते का काय
खूप वादग्रस्त दीड तास आणि दीड दोन तासांनी सगळा एस आर पीचा बंदोबस्त लावला, तोपर्यंत एक सुद्धा प्रेक्षक त्या स्टेडियम मधून बाहेर गेला नाही. दीड तास तिथं बसून राहिलं आणि दीड तासानंतर बंदोबस्त लावल्यानंतर मग मला विजय घोषित केला तिथं त्यावेळेस.
त्यावेळेस? असं काही स्क्रीन वगैरे व्हिडिओग्राफी होती का? म्हणजे बाबा काही कोणाची तक्रार असलं, काही समस्या असली तर आपण काय नाही, लोकांनी सांगितलं पंचांनी निर्णय.
ते त्यावेळेस तसलं काहीच नव्हतं, त्यावेळेस काही नव्हतं. हा निर्णय पंचांनी जो निर्णय दिला तो निर्णय मान्य, एवढं काही विषय एवढा अजिबात नव्हताच त्यावेळेस.
त्यात आणि दिलीप सिंग गाडीवाल्याची सोबत झाली का कुस्ती का असं काय नाही?
दिलीप शिंगाडीवालीची मुंबई महापौर केसरीला कुस्ती झाली त्यावेळेस मी त्याला चितपट मारलं होतं. आणि त्यावेळेस
दोन हजार एकचं पण गाजवला तुम्ही. आणि दोन हजार दोन ला कोणाकोणासोबत कुस्त्या झाल्या?
दोन हजार दोनला आहे ना अगोदर मला वाटतं दोन कुस्त्या अशाच झाल्या आणि सेमी फायनलची कुस्ती अमृता भोसले संघ झाली.
हम्म
माझे चार पॉईंट होते, अमृता मामाचा एक पण पॉईंट नव्हता.
हम्म
शेवटच्या दहा सेकंदात अमृता मामाने मला डाकावरती चितपट मारलं त्यावेळेस मला.
अमृत भोसले.
आता दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार तीन, दोन हजार चार ला खेळलाय का तुम्ही?
नाही खेळलो. दोन हजार तीन ला
म्हणजे महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर परत
इंटर रेल्वे फक्त खेळलो, त्याच्यानंतर कुस्ती खेळली नाही.
म्हणजे अधिवेशन खेळलं ना?
अजिबात अजिबात नाही खेळलोच नाही, कारण माझी परिस्थितीच नव्हती खेळायची.
बर बर.
म्हणजे दोन हजार तीन ला म्हणतात ना ते लंगड गोड रेसमध्ये पहिलं आलं, तशी तर माझी झाली, कारण माझी परिस्थितीच खेळायची नव्हती अजिबात.
हा हा. पण महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर बऱ्यापैकी लोकांचं सहकार्य वगैरे लाभलंच असेल की म्हणजे
खूप सहकार्य केलं, खूप जनतेने प्रेम केलं आमच्यावरती. मला वाटतं मी ज्यावेळेस महाराष्ट्र केसरी झालो तर लोकांना आठ आठ महिने तारीख देता येत नव्हती मला, म्हणजे एवढे माझे सत्कार रोज म्हणजे सत्कार झाले होते.
सत्कार वगैरे. त्याच्यानंतर कुस्त्या मैदानी नाही गेल्या.
कुस्त्या मी मैदानी कुस्ती एक पण नाही, इंटर रेल्वेच्या स्पर्धा मला वाटतं दोन हजार सहा पर्यंत मी इंटर रेल्वे खेळलो, पण मैदानी कुस्ती आणि राज्यस्तरीय कुस्त्या मी त्याच्यात अजिबात सहभाग नाही घेतला कधी.
पण वस्ताद काही म्हणा तुम्ही, दोन हजार तीन ला जे लॉट्स पडले का नाही सगळे जबरदस्त कुस्त्या मग कारण त्या तुमच्या कुस्त्या मैदानी घ्यायचं म्हणलं तर लोकांना ते शक्य होत नाही.
जबरदस्त कुस्ती,
आजकाल बघतो एखादी जर पहलवानासोबत कुस्त्या त्या जोडायच्या असल्या खूप कठीण असतात, परंतु तुमची चार पाच जे कुस्त्या आहेत लोकांना न मागता सुद्धा ह्या कुस्त्या बघायला मिळाल्या.
कठीण असतं पाहायला भेटल्या. कारण आदल्या वर्षीचा उपमहाराष्ट्र केसरी होता चंद्रकांत सूळ, त्याच्या संघ माझी एक कुस्ती झाली.
बरोबर बरोबर.
त्याच्यानंतर परत अमृता भोसले संघ कुस्ती झाली.
हम्म.
फायनलची कुस्ती चंद्रहास निमगिरे संघ मातीवरची झाली आणि मॅटवरची भरत मेकाले संघ झाली. म्हणजे ही सगळे टॉपची पोरं होती.
हम्म.
आणि भरत मेकालेची कुस्ती अगोदर मला वाटतं मॅटवरती सेमी फायनलला योगेश दोडकेची त्याची काहीतरी कुस्ती झाली होती.
बरं.
मग त्यावेळेस काय झालं तर भरत मेकालेला जर पेशू भेटला असता तर तो खाली बसणार होता, तर योगेश दोडके बारंदाज मारणारच होता, कारण बारंदाज हा डाव योगेश दोडके मारतच होता आणि डिफेन्स योगेश दोडकेचा एकदम मजबूत होता, त्यामुळे योगेश दोडके बारंदाज खात नव्हता.
बरोबर. हम्म. हम्म.
मग भरतला ज्यावेळेस तीस सेकंदाची रेस्ट होती त्यावेळेस त्याला सांगितलं, भरत तू जर पॉईंट घेतला नाही, पॅशिव तुला भेटला तर तो तुला बारंदाज मारणार आहे, आणि त्याला जरी पॅशिव भेटला तर तुला तो बारंदाज मारून देणार नाही.
हम्म. हम्म. हम्म.
मला म्हणलं दत्ता आत्ता जातो आणि पॉईंट घेतो म्हणला. म्हणजे असला जिद्दी मल्ल होता तो.
पण हा. हम्म.
त्याने अक्षरशः तीस सेकंदात गेला लगी पॉईंट घेतला योगेश दोडकेवरती.
हम्म. भरत मेकाले पण तुमच्याच तालमीतले होते ना एकत्रच?
आमच्याच तालमीत होता तो, नेव्हीमध्ये होता,
हा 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 म्हणजे ह्याच्यात ते सोलापूर जिल्ह्यातनं खेळल्यात आणि तुम्ही पुण्यातनं खेळा.
नेव्हीमध्ये तो सर्व्हिसला होता, सोलापूर जिल्ह्यातनं पुण्यातनं खेळलो होतो.
तर अनेक असे स्पर्धा तर तुम्ही गाजवलेल्या आहेत, मैदानीपेक्षा तुम्ही स्पर्धेत जास्त असायचं.
स्पर्धेत जास्त.
कोणकोणती स्पर्धा खेळलाय, कोणकोणते मेडल आहेत ते पण सांगितलं तर बरं होईल.
मला राज्यस्तरीय महाराष्ट्राला माझे सात गोल्ड आहेत ग्रीको रोमान आणि फ्रीस्टाईलमध्ये.
सात कोट आहे. कधी कधी आहेत म्हणजे
मला वाटतं नव्याण्णव सालापासून अठ्ठ्याण्णव नव्याण्णव पासून माझी मेडल चालू आहे.
ते किती गटातनं खेळलाय मला आम्हाला थोडक्यात.
काय माझी सुरुवात चौऱ्याऐंशी पासून सुरुवात झाली.
चौऱ्याऐंशी गट.
चौऱ्याऐंशीला पहिलं फर्स्ट बसलो, ग्रीको रोमनला फर्स्ट, फ्रीस्टाईलला फर्स्ट, परत सत्त्याण्णवला पहिलं फ्रीस्टाईलला फर्स्ट, परत ग्रीको रोमनला फर्स्ट, अशी माझे सात गोल्ड आहेत आणि एक ब्रांज मेडल आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परत पिंपरी चिंचवड महापौर केसरी स्पर्धा होतात, त्याच पिंपरी चिंचवड महापौर केसरीला ओपनचं मला टायटल आहे.
हम्म.
परत पुण्यामध्ये महाराष्ट्र केसरीच्या नाही होत आता स्पर्धा.
आता ती स्पर्धा नाही आहे काय? बर.
महाराष्ट्र केसरीच्या खालोखाल पहिली दांगट केसरी ही एकच स्पर्धा होती फक्त.
हम्म.
त्याच्यामध्ये सगळे मातंबर उतरले होते त्यावेळेस.
हम्म.
मला तर बाळासाहेब पडगम होते, दानाजी फडतरे होते, गोरख सरक होता, अनिल गुंजाळ होता, विशाल कलाटे होता, हे सगळी मातंबर पैलवान उतरले होते त्यावेळेस.
हम्म. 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 अनिल गुंजाळ वस्ताद आणि तुमची कुस्ती फायनल आली, त्यात
नाही नाही माझी अनिल गुंजाळची माझी सेमी फायनलला झाली.
सेमी फायनल आली.
तिकडं बाळासाहेब पडगम आणि विशाल कलाटे ह्यांची सेमी फायनल झाली.
हम्म.
विशाल कलाटेंनी मला वाटतं बाळासाहेब पडगमला हरवलं आणि मी अनिल गुंजाळला हरवलं आणि त्याच्यातून माझी आणि विशाल कलाटेची फायनलला झाली.
हम्म. म्हणजे ते पण असं मॅट माती अशीच व्हायची का आधी?
नाही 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 लॉट खालून वरून व्हायचे ना, असं होत होते पहिले.
खालून वर व्हायची. हा.
खालून चांगले चार पाच असायचे, वर चार पाच असं तेच व्हायची कुस्ती. आणि मग त्याच्यानंतर विशाल कलाट्याची माई फायनलला झाली.
हम्म.
तिथं पण माझ्यावरती म्हणजे अन्याय थोडं पार्शलिटी पण झाली, पण शेवटी माझे पॉईंट होते.
हम्म. हम्म. हम्म.
तिथं मला त्या दिवशी गदा दिली नाही.
हम्म.
मग ते नितीन दांगटन ते होते ना, त्यांनी मला नंतर पंधरा दिवसांनी मला परत तालमीत आणून गदा आणि बक्षीस मला त्यांनी त्यावेळेस दिलं.
आता वस्ताद अनिल गुंजाळ यांच्यासोबत कुस्ती जी झाली तुमची, कुठं मैदानी झाली, स्पर्धेत झाली का कशी झाली?
स्पर्धेत झाली दांगट केसरीलाच, तिथं चित मारलं मी त्यांना अनिल गुं अनिल गुंजाळला
हा, दांडक केसरी फायनलला होते आली कुस्ती, मातीत नसत होते,
खाली क्वार्टर फायनलला. मातीतच मातीत मातीतच स्पर्धा होत होती ती दांगट केसरीची.
वस्ताद आणि कोणकोणते असे मातब्बर पहलवान आहेत जे की टॉपचे पहलवान त्यांच्यासोबत कुस्त्या झाल्या?
माझी आसाब अहमद संघ कुस्ती झाली मल्ल सम्राट केसरीला कर्वेनगरला.
ते कुठे झाले?
तिथं मी आसाब अहमदला नाही, तिथं आम्ही स्पर्धेवरती मी आसाब अहमदला चितपट पारलं.
त्या ठिकाणी तुम्ही मला सम्राट झाला.
आमच्यावर थोडा अन्याय चालला होता.
हम्म.
मग आम्ही गोकुळ वस्तादवाल्यांनी सगळ्यांनी तिथं माघार घेतली.
हम्म.
तिथं आम्ही कोणच खेळलो नाही.
हम्म.
मग त्यावेळेस मल्ल सम्राट केसरी कोण विशाल का कोण झालं मला एवढं स्मरणात नाही, पण तिथं आम्ही सगळ्यांनी माघार घेतल्यामुळं मला वाटतं विशाल कलाटे तिथं त्यावेळेस मल्ल सम्राट केसरी झाला होता.
हम्म. बर बर. आणि पिंपरी चिंचवड महापौर केसरीला कोणासोबत आलते कुस्त्या?
चंद्रहास निमगिरे संघ माही फायनलला पिंपरी चिंचवड महापौर केसरीला स्पर्धा.
बर, तिथे किती कुस्त्या कराव्या लागल्या?
तिथं चार तीन चार तीन चार प्रत्येक स्पर्धेत तीन चार कुस्त्या करायला लागल्या होत्या.
आता बघितलं तुम्ही, असं भरपूर काही जाणून घेण्यासारखं. परंतु वस्ताद तुम्ही प्रॅक्टिस कसं करायचं? सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजचे पैलवान आणि पूर्वीचे पैलवान, खुराक आणि मेहनत यात खूप फरक आहे.
आता तसं जर पाहिलं तर आमच्या अगोदरचे पैलवान जे होते, समजा श्रीपती खासनाळे असेल, आंधळकर पैलवान असतील, दादू मामा असतील, आमचे बिरादर, ह्यांची प्रॅक्टिस खूप हार्ड होती.
बर.
त्याच्यानंतर आम्ही थोडं आमची थोडी कमी झाली, त्यांच्यापेक्षा थोडी प्रॅक्टिस कमी झाली.
हम्म.
का तर त्यांच्यापेक्षा आम्ही थोडी कमी प्रॅक्टिस केली, पण इमाने इतबारी केली.
हम्म.
आमचा रोजचा साडेचार चार वाजता सराव चालू व्हायचा सकाळचा.
बर. हम्म.
साडेचारला उठलं की पहिलं सपाट्या सात आठशे जोर सपाट्या मारायच्या, सगळं करायचं, आखाडा हौदा खोदायचो.
हम्म.
परत सहा वाजता आम्ही रनिंगला निघायचो.
पाच किलोमीटर रोजची रनिंग असायची.
बर.
रनिंग झाली की एक्सरसाइज, पी टी वगैरे असायची.
हम्म.
मग गेम खेळायचा, टेंट टच वगैरे हे ते अशा ह्याच्यात खेळून आमची आठ वाजता सगळी प्रॅक्टिस संपायची. मग आठ वाजता आपली प्रॅक्टिस संपली की थंडाई प्यायचं.
हम्म. हम्म.
थंडाई असन, शिरा असन, पोहे असन, नाश्ता करायचा.
बर.
साडेदहा अकरा वाजता जेवण करून बारा वाजता दूध पिऊन आम्ही झोपायचो.
हम्म.
आमचा रोजचा दिनक्रम. मग परत तीन वाजता उठायचं, साडेतीनला आमच्या बैठक चालू व्हायच्या.
हम्म.
एका दमात हजार अकराशे बैठक एका दमात मारायची, रोजच कंटिन्यू.
रोज असायचं.
एका दमात बैठक झाली की परत लढत असायची.
हम्म. हम्म.
लढत झाली की मग थंडाई वगैरे प्यायची. स्पर्धेच्या आधी तीन चार महिने आम्हाला एवढी प्रॅक्टिस असायची, म्हणजे आम्ही मनाने करायचो.
हम्म.
मामा तर आमच्याकडून करून घेतच होते, टी सी मनोज कोच होते, ते पण करून घेत होते. पण ती प्रॅक्टिस झाल्यानंतर परत आम्ही एक्स्ट्रा प्रॅक्टिस स्टेडियमला जायचो, जिमला जायचो, म्हणजे रनिंग करायचो, जे वाटन ते करायचो.
हम्म.
पण स्पर्धेच्या आधी आम्हाला झोप नसायची तीन चार महिने, काळजीने झोप लागत नसायची.
काळजीनंच झोप लागत नसेल.
कधी रात्री अक्षरशः अडीच तीन वाजता उठून आम्ही सपाट्या मारायचो.
मेहनत करायची.
परत मामा येतील ते सांगतील तेवढे आम्ही त्यांच्या संग पण मेहनत करायचो. परत दहा वाजता उठून परत आपल्या नाश्ता झाला की एक तासभर आराम करायचो. दहा वाजता उठून आम्ही हौदा खांद, रस्सी चढ, पोतवड जे जमन ते आम्ही, पण सारखं फक्त व्यायाम व्यायाम व्यायाम, सगळं व्यायामावर लक्ष असायचं आमचं.
पण वस्ताद आता तालमीचा जर भाग बघितलं एवढं काय मोठं नाही, मॅट हॉल पण लहान आहे, मातीत तर काय मला वाटते पाच सहा लढती आणि पोरांना बसायला सुद्धा जागा नसणार, त्यातनं कसं मॅनेजमेंट असायचं ते?
तीन जागा नाही. त्याच्यातनं मामांनी म्हणजे इतकं आमच्याकडनं व्यवस्थित करून घेतलं ना की तीन तीन लढती आमच्या मातीत चालायच्या. मग आमचं काय असायचं, तीन दिवस मातीमध्ये आणि तीन दिवस वरती मॅटमध्ये, अशा लढती आमच्या चालू असायच्या.
हा.
पण त्याच्यात मामांनी खूप आम्हाला म्हणजे एवढं हे केलं की घरच्या मुलांगत त्यांनी आज मुलांच्यावरती एवढं लक्ष नाही दिलं, एवढं लक्ष मामांनी आमच्यावरती दिलं.
सागर दादा होते का त्यावेळेस, म्हणजे येत होते का तालमीत?
सागर लहान होता त्यावेळेस, सागर लहान होता, येत होता, खूप आगाव असायचा सागर आहे ना, हा त्यावेळेस खूप आगाव होता.
लहान होय काय? आता शांत आहेत.
आता शांत झालाय थोडा तो.
हा. नक्कीच. आणि सांगायचं गेलं तर एक उत्तम उदाहरण म्हणू शकतो की आजकाल म्हणतोय आपल्या इथं बरेचसे पहलवान आहेत की मॅटची व्यवस्था नाही, तालीम लहान आहे, हे आहे तसं आहे, म्हणजे बरेचसे कारण सांगतात. पण तुमच्याकडे बघितल्यानंतर तालमीत ह्याची काय आवश्यकता नाही, तुमची इच्छाशक्ती जर असेल तर त्या तालमीत मोठं करू.
इच्छा शक्ती असेल ना तर तुम्ही कुठं पण काही पण घडू शकता. आज राहुल आवरेसारखा पैलवान गोकुळ असताना त्या तिथं काढलाय, अर्जुनवीर काकासाहेब पवारांसारखे तिथं वाढलाय, राहुल काळभोर महाराष्ट्र सात महाराष्ट्र केसरी आमचे, विजय बनकर महाराष्ट्र केसरी, चंद्रास निमगिरे महाराष्ट्र केसरी, राहुल काळभोर महाराष्ट्र केसरी, परत रावसाहेब मगर महाराष्ट्र केसरी.
हो, तिथंच गेले. हा, ते सगळं तिथं. हा. हो, तिथे बॅच.
म्हणजे आमची कितीतरी गोकुळ असतात. छत्रपती पुरस्कारवाले ते एवढी आहेत की माप नाही एवढे शिवछत्रपती पुरस्कार.
तुम्हाला कधी मिळालेला शिवछत्रपती?
मला दोन हजार तीनला छत्रपती पुरस्कार मिळाला.
आता टीसी म्हणून नोकरी आता विद्यमान करताय तुम्ही, तर ते कोणत्या बेसिसवर आहे, म्हणजे कोणत्या मेडलवर वगैरे?
मी नॅशनलला मेडल होती माझी, त्यामुळे मला डायरेक्ट स्पोर्ट कोट्यातून रेल्वेत घेतलेले आहे. आता ओ ओ एस म्हणून मी तिथं कार्यालय अधीक्षक म्हणून मी रेल्वेमध्ये सर्व्हिसला आहे आता तिथं.
आता तसं सांगायला गेलं तर मामाने तुम्हाला कधी मार्गदर्शन करायचे की बाबा तुम्ही पहलवान की म्हणजे नुसतं कुस्तीच नाही पण नोकरीचंही बघितलं पाहिजे करिअरच्या दृष्टिकोनातून, कारण बरेचसे पहलवान तुमचे तालमीतले नोकरीला आहेत.
बरोबर. नाही, मामांचं सांगणं तेच असायचं की बाबा पैलवान की हे आयुष्यभर नाही, पैलवान की थोडे दिवस आहे, पण नीट करा, व्यवस्थित करा, तुमचं नाव झालं पाहिजे, आईबापाचं नाव झालं पाहिजे, त्याच्या मागं आम्ही कष्ट घेतो तुमच्याकडनं, आमचं पण नाव झालं पाहिजे.
बरोबर. हम्म.
मामांची आयुष्यातली फक्त एकच अपेक्षा असायची की मुलांनी माझ्या कुठंतरी ऑलिम्पिकला जावं, राष्ट्रकुलला जावं, एवढी मात्र मामांची अपेक्षा, इच्छा होती.
हम्म.
पण ती आयुष्यभर फक्त राहुल आवाराच्या माध्यमातून पूर्ण झाली असती. पण शेवटी त्याच्यावरती पण खूप अन्याय झाला.
हा, थोडक्यात. हो हो.
म्हणजे सगळ्या भारताने पाहिले किती अन्याय त्या राहुल काळ बरोबर, आपलं राहुल आवारावरती किती अन्याय झाला ते सगळ्या भारताने पाहिलेलं आहे.
नक्कीच बरचसं काही गोष्टी आहेत जाणून घेण्यासारख्या आणि वस्तादांच्या घरी परत आपण जाणार आहोत कधीतरी आणि तुम्हाला ते बक्षीस वगैरे महाराष्ट्र केसरीचे वगैरे सगळं मेडल बघायला मिळणार आहेत. पण त्याच्या अगोदर वस्तादांनी आपल्या प्रेक्षकांसाठी तुमचा शेवटचा संदेश काय असणार आहे? सध्या बघतोय आपण कुस्त्या कशा चालू आहेत, कुस्ती क्षेत्रात काही चुकीच्या गोष्टी आहेत, काही चांगल्या गोष्टी आहेत आणि तुम्ही प्रत्यक्षात सगळ्या कुस्त्या बघताय लाईव्हच्या माध्यमातून. मला वाटते कुठलं तर मानला तुम्ही कुस्ती बघत होतात सिकंदरची आणि कोण्यातरी हर्ष सदगीरची, पण तुमची प्रबळ इच्छा होती की ह्या कुस्तीचा निकालच लागला पाहिजे, कारण आम्ही मी लाईव्हला होतो तिथं त्यावेळेस बघत होता तुम्ही घरात बसून कुस्त्या बघत होता.
बघत होतो हर्षद सदगीर शिकवते जा लागला पाहिजे मी. हो बरोबर आहे, बरोबर. हा, दिलीप भरणे मला तिकडनं फोन करायचं की काय करायचं काय, म्हणलं दिलीप अजिबात नाही, ही कुस्ती सोडवायची नाही, निकाल म्हणजे निकाल. आणि आज तुमच्या ह्या खेळ मातीतील चॅनलच्या माध्यमातून व तुम्ही Dnyaneshwar Aswale तुमच्या माध्यमातून मी सगळ्या समाज म्हणजे ज्या पैलवानावरती प्रेम करतो, कारण महाराष्ट्राची कुस्ती खऱ्या अर्थानं आज अधोगतीकडे चाललेली आहे. का चालले? फक्त एक तर तुमच्या खुर्चीच्या राजकारणापायी.
बरोबर.
आज ह्या दोन संघटना झाल्यात, एका वर्षी चार चार महाराष्ट्र केसरी होतात.
हम्म.
एका वर्षी जर चार चार महाराष्ट्र केसरी होत असेल तर मग ह्याच्यासारखं दुर्दैव मला वाटत नाही काय असेल, कारण ह्या कुस्तीची क्रेज कमी होत चाललेली आहे फक्त ह्यांच्या खुर्चीमुळं.
हम्म.
त्यांना विनंती सगळ्यांना की बाबा तुम्ही आपली खुर्चीची जी आहे तुम्हाला आशा ती बाजूला ठेवा आणि कुस्तीसाठी एक व्हा. आणि ह्या महाराष्ट्रात मैदानी कुस्त्या ज्या आज चालू आहे सगळ्या मोठ्या पैलवानाचं मी नाव कोणाचं घेत नाही, पण आज शेवटी काय झालंय, एक इकडं पडतोय नुरा, एक तिकडं पडतोय.
बरोबर. नाराज होतील आणि पण समोर घेत. हा.
मी माझ्या कुस्तीची बदनामी नाही करावं, पण जे मला प्रेक्षकातून कळतंय, आज तुमचा कुस्तीचा पाहण्याचा दृष्टिकोन बघा, तुमच्याकडला कुस्तीचा प्रेक्षक वर्ग कमी झालाय आणि इकडं बैलगाडी क्षेत्राकडं वर्ग खूप वाळलेला आहे.
नाही, बैलगाडीकडे वळला.
का तर तुम्ही कुस्त्या नीट करत नाही. बरं, प्रेक्षक आपलं गावकरी तुम्हाला एवढं पैसे देते आज, पण त्या गावकऱ्यांना मी एक विनंती करेन की बाबा रे तुम्ही जे पन्नास पन्नास टक्के देताय ना त्याच्यात मुलाची ईर्ष्या पार संपलेली.
पैसे देतो हम्म.
तुम्ही जर पुढे सत्तर तीस केलं ना तर त्या ईर्ष्या राहती.
ईर्ष्या
तो मुलगा आज विचार काय करतोय, पडलं तरी मला पन्नासच भेटणार आहे, पाडलं तरी पन्नासच भेटणार आहे. आजकाल हे सगळं फक्त पैशासाठी चाललेलं आहे. ईर्ष्या ही शंभर टक्के मेलेली आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी आज एक एक रुपया करून, आज तुमचं एक मैदान घ्यायचं म्हणलं तर पंधरा वीस लाख रुपये खर्च आहे, पण तिथं ग्रामस्थ मागं पडत नाही, तो खर्च करतोयच.
भरपूर भरपूर खर्च येतात. नाही.
पण प्रेक पैलवानांनी त्याची किती किंमत ठेवायची, काय करायची ही पैलवानांच्या हातात आहे. पण पैलवान आजकाल तसा वागत नाही, तो फक्त पैशाला मिंदा झालेला आहे. त्याच्यामुळे तुमचा प्रेक्षक वर्ग फार संपलेला आहे. आज आमच्या महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या जर व्हायच्या म्हणलं तर दोन दोन तीन तीन महिने आम्हाला अगोदर विचारायचे की पुढे आहे महाराष्ट्र केसरी कधी आहे, कशी तयारी आहे. पण आज तुमची उद्या महाराष्ट्र केसरी असली तरी प्रेक्षक वर्ग तिकडे फिरकाना झालाय. काय म्हणायचं याला,
नक्कीच.
म्हणजे खंत वाटते आज ह्या कुस्त्या, ह्या पोरांची मेहनत, यांचं हे डोपिंगचा विषय पण आहे आज वाटतं. पण हे कोण अजिबात मनावर घेत नाही. आज तुमचं ते तालमीतनी जर प्रॅक्टिसच्या आधी सुद्धा इंजेक्शन घेतात, प्रॅक्टिसला सुद्धा हे डोपिंग कुठं तरी थांबलं पाहिजे. पोरांनी पहिलवानी एक वेळेस नाही झालं तरी चालत, पण घरच्यांना तुम्ही आयुष्यभर तुम्ही डोळ्यासमोर पाहिजे.
नक्कीच.
कारण तुमच्यासाठी घरची इकडं चटणी भाकर खात्यात आणि तिकडं सोन्याचा घास तुम्हाला खायला घालतात. मग तुम्ही कमी कष्टासाठी काय करताय, चांगलं होण्यासाठी इंजेक्शन घेताय, तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
नक्कीच वस्तादांनी बऱ्याचशा गोष्टी वडीलधाऱ्या माणसांनी जे काही वडील म्हणून सांगितलेले आहे की वस्ताद म्हणून तुम्ही समजून घेतला पाहिजे, ह्या अंतर्गत गोष्टी आहेत, त्या गोष्टी चर्चा होऊ नये, परंतु एक कळकळीची विनंती आहे की कोणीतरी सोनारांना कान टोचलं पाहिजे या उद्देशानं वस्तादांनी ही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यामुळं पहलवानांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कुस्ती क्षेत्र खूप चांगलं आहे आणि सोन्याचे दिवस आलेले आहेत, ते याच्या पुढेही चांगले राहतील यासाठी सर्वांनी प्रयत्न केला पाहिजे. आणि महाराष्ट्र केसरी पहलवानांची आज मुलाखत घेतलो आणि स्वतःला मी अभिमानी समजतोय की आज वस्तादांची वेळ मिळाली आणि मुलाखत घेण्याचं भाग्य मिळालेलं आहे, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.